सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी गेले होते पालखी सोहळ्याला नांदगावला, तर दर्शन झालं आले. तुम्ही बोलतील आल्यानंतर काय तुम्ही व्हिडिओला सुरुवात केलं, तर मी तिथं शूट घेतले ते सगळे पुढे पुढे मी व्हिडिओ टच करणार आहे. काय होतं कसं होतं ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. तर श्री वज्रयोगिनी वज्रेश्वरी दा देवी पालखी सोहळा दोनशे शहाऐंशीवा दोनशे शहाऐंशीवा म्हणजे तेवढ्या वर्षानंतर तो पालखी सोहळा तिथे म्हणजे झाला. तर हे दोन महिन्यापूर्वीच आमंत्रण होतं, माहिती होतं, सगळं होतं, प्लॅन पण तसं झालं होतं. ॲक्च्युली वसई किल्ल्यापासून ते सगळं पुढे पालखी आणि उद्या केळवा असं दोन दिवसाचा तो कार्यक्रम आहे. तर त्यावेळेस टाईम टेबल ते सगळं माहिती असल्यामुळे होतं. पण मी गेले होते भुवनेश्वरला, ते व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटते. आणि आलो दोन दिवसापूर्वी. त्यानंतर मला संक्रांतीची ऑर्डर होती, ते सगळं पूर्ण करण्यामध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गेले. थोडंसं एवढा प्रवास करून आल्यानंतर थोडं तर थकतं. तर नांदगाव जवळ आहे, तर म्हणले जाऊया आपण. आणि सखी ग्रुपमध्ये तुम्ही ओळख ओळखता ज्योती पाटील, ते तिचं गाव आहे. तिच्याशी बोलणं झालं, ते बोलते वहिनी तुम्ही आम्ही आहे तिथं आणि रिक्षा असं असं असे कसं यायचं सांगितलं. पण ते नेमके रिक्षा साडेतीन ते चार वाजेपर्यंतच ते म्हणजे साडेतीन नंतर ते तिकडं पालखी येणार होती म्हणून तो रस्ता बंद केला होता. म्हणजे कसं तरी जाऊ, कोणीतरी भेटेल, कोणाला तरी विचारावं असं हे झालं. पण नंतर काहीही कुठूनही मला जाण्याचा मार्ग दिसत नव्हता. प पालखी सोहळा किंवा जागरण गोंधळ देवीचं जे काही आहे मला प्रचंड आवडतं, कारण लहानपणापासून मामाच्या घरी सगळ्या हे नेहमी नेहमी सगळं व्हायचं तुळजापूर तालुक्यात असल्यामुळे ते कुठं तर मी मिस करते ह्या गोष्टी. मग इथं कुठंही असं असेल तर मला तिथं गेलं की थोडंसं एक छान वाटतं, समाधान वाटतं. तर म्हणले जाऊया जाऊया जाऊया. तर ते तर रिक्षाने तर जायचं सगळं कॅन्सल झालं. नंतर कोणासोबत तर जायचं, छोटीला घेऊन जायचं तर ती अजून लहान आहे, गाडीला परमिशन नाही आहे तिला, आणि सर नाही आहेत, सर उद्या येते. मग नंतर मी म्हणले ठीक आहे. कधी कधी आपण मनात इच्छा करतो पण देवीला दर्शन द्यायचं आहे की नाही हे तिने ठरवतं. असं लहानपणी आम्ही ऐकायचो की तिच्या मनात असेल तरच तुम्हाला ते दर्शन मिळतं आणि त्याचा प्रसाद मिळतं. मी शेवटी चार साडेचार वाजता थकून मी हात जोडले, मला दर्शनाला यायचं आहे, काही कर आणि तुम्हाला बोलून घे. नंतर मी तसंच करत काहीतरी थोडंसं आवरत होते. मोनालीचा व्हिडिओ आला होता, तो तिला मी फोन केला त्या ह्याच्याबद्दल आणि तेवढं पटकन क्लिक झालं. मग मी विचारलं भाऊजींना की असं असं जायचं, ते बोलले ठीक आहे वहिनी आपण जाऊन येऊ बोलले. मी त्यांच्यासोबत गेले.
ते एक पंधरा वीस मिनिटात मी तयार झाले आणि पटकन जाऊन आले. मी जाताना कुठलाही व्हिडिओ मी तिथं हे केला नाही. तिथं गेल्यानंतर पालखी जेव्हा दिसली, दर्शन केले, मग भाऊजी बोलतात तुम्ही व्हिडिओ नाही शूट घेणार आहे, म्हणजे माझं पूर्ण ते डोक्यातूनच नव्हतं की मला ते हे करायचं आहे. नंतर मला जितकं जमलं तितकं व्हिडिओ मी शूट केला, तर खूप छान वाटलं. तीन ते चार तास मी थांबले होते. आधी माझं असं होतं की पूर्ण रात्र पूर्ण रात्रीचं मला तो कार्यक्रम, मग सकाळी ते सगळं आरती बिरती सगळं पाहायचं होतं. पण चला जेवढं आहे तेवढं तरी बोलतात ना, मला दर्शन मिळालं, खूप छान वाटलं. काय काय आहे, कसं कसं त्याचं हे आहे, मला जितकं माझ्याकडे माहिती आलं आहे त्याचं, तर व्हिडिओच्या पालखीच्या ह्याच्यात मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर धन्यवाद मानेन मी डॉक्टर श्रीदत्त राऊत यांचे, कारण त्यांच्या ग्रुपमध्ये मी असल्यामुळे काही असे हे असले की त्यांचं आमंत्रण येतं, टाईम टू टाईम सगळं ते सगळं ते सांगतात कसं आहे, कुठं जायचं आहे, काय आहे. तर सहज मी इथं शस्त्रास्त्राचं त्यांचं प्रदर्शन होतं शिवकालीनच्या ह्याचं सगळं, तेव्हा शूट घेतले होते, तेव्हा माझी त्यांच्याशी ओळख झाली होती. त्या निमित्तानंतर त्यांचं सगळं कार्य खूप मोठं कार्य आहे, तुम्ही सर्च करा फक्त, तर तुम्हाला डिटेल माहिती भेटतील, त्यांच्याबद्दल व्हिडिओ आहेत. खूप म्हणजे बोलतात ना आपण एखाद्या ह्याच्यासाठी वाहून घेतो तशी ती व्यक्ती आहे. म्हणजे शिवकालीन सगळ्या ह्याची त्याची माहिती, शस्त्र अस्त्र, गड किल्ले ह्याच्या प्रचंड त्यांना त्याचा अभ्यास आहे. त्यांच्याबद्दल कितीही बोललं तरी खूप क क म्हणजे बोलू शकत नाही माझ्यासारखी तर व्यक्ती, कारण खरंच असेही समाजात लोक आहेत की जे पूर्ण त्याला वाहून घेतलेत. तर चालेल, तिथं जे काही शूट घेतले आणि जे काही मला त्या पालखीबद्दल माहिती आहे मी ते देण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यांच्या मनापासून आभार, कारण मी जितकं जाण्याचा प्रयत्न केला तर ते सगळं घडून आलं आणि माझं दर्शन झालं. तर चालेल, हा व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे. माझं रोजचं तर शिलाईचं ह्याचं त्याचं काम असतंच, ते तर तुम्ही नेहमी पाहता, पण हे कुठंतरी एक आयुष्याचा भाग असतो. कोणाला काय गोष्टी आवडतात, कोणाला काय गोष्टी आवडतात, को कोणाला कशामध्ये इंटरेस्ट असतं असे ह्याच्यामध्ये, पण सगळं काही घडण्यासाठी एक दैवी शक्ती असते जी तुमच्या मागे नेहमी उभी असते. तर ते कुठंतरी ते आपणाला ते कळतं की नाही बाबा ह्या गोष्टी आपल्यासोबत आहेत, तर आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतो. तर एक श्रद्धेचा भाग असतो, पण आपलं कुलदैवत असेल किंवा घरच्या काही रीती असतील किंवा हे असते, तर बोल ह्या गोष्टीकडे आपण थोडंसं काय बोलतात, जसं आपले आईवडील किंवा आपल्या घरच्या रीती असतील ते जरा करत आलं ना, कुठं ना कुठं एक तुमच्या आयुष्यामध्ये एक समाधान असतं. तर ते तुम्हाला कुठं व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये तिकडून इकडून तुमच्या लक्षात येत असेल तर तुम्ही जमत असेल तुम्हाला ज्या गोष्टी त्याच्या ह्या होत असेल तर ते नक्की करा. त्यात जे समाधान आहे ना ते दुसरं कुठंच नाही, कारण तुम्ही कितीही काही प्रयत्न करा, काही करा, पण ते आशीर्वाद आणि ती देवी शक्ती तुमच्यासोबत असली की ते वेगळंच असतं. तुम्ही सगळ्या गोष्टीमधून आरामात पुढे तुम्ही निघू शकता, हे माझ्या अनुभवावरून सांगते. चालेल, चला आता व्हिडिओ मी कंटिन्यू करते. तिथं जे काही शूट घेतले ते मी ह्याच्यामध्ये टच करते. आम्ही पोचलो पालखीजवळ आणि गाव पूर्ण सजवलं होतं, लाईटिंग, रांगोळ्या पूर्ण रोडला. आणि इथं पालखी आहे. सगळ्यात आधी मला दर्शन घ्यायचं होतं. पालखी पूर्ण गावभर फिरवणार होते बारा वाजेपर्यंत. त्यानंतर त्यांचे कंटिन्यू प्रोग्राम होते. आत्ता इथे माझे पालखीचं दर्शन झालं. प्रचंड गर्दी होती. गर्दी खूप होते तरीही सगळ्या भाविकांचं दर्शन खूप व्यवस्थित होत होतं. इतकं व्यवस्थित तर शूटिंग घ्यायला जमत नव्हतं, कारण सगळ्या बाजूने सगळीकडे पूर्ण तुम्हाला लोकच दिसतील. आणि घरं तर इतके छान सजवले होते. हे बघा, द सगळ्या दारांपुढे रांगोळी, फुलं, दिवे, सगळी अशी सजावट होते. आणि जिथं पालखी ठेवली होती तिथून सगळं जे प्रसाद आहे म्हणजे फुलं किंवा तिथले अक्षदा जे काही आहे तिथलं देवीला वाहिलेलं ते तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊन तुमच्या म म्हणजे घर जिथं पूजा करता तिथं ठेवायला सांगितलं होतं. जशी पालखी अशी सजवली होती, टेबलावर टेबल सजवलं होतं दारात त्यांच्या आणि तिथं पालखी ठेवलेलं, तिथून घ्यायचं जो काही तो प्रसाद आहे निघायचा. आणि हे पूर्ण तुम्हाला रोड मी दाखवते. खूप छान सजावट केली होती. म्हणजे तिथे तुम्हाला क मला तरी इतकं छान वाटत होतं बघून सगळं. आणि हे बघा, इथेही सुद्धा हे जो तुम्हाला टेबल दिसतो ते सजवलेलं. आता आम्ही मंदिरात आलो. इथे गर्दी आहे इथे, लाईन लावून सगळे व्यवस्थित सगळे दर्शनाला उभे आहेत आणि सगळी वेळ वेळोवेळी सगळ्या गोष्टी तिथं अनाऊन्समेंट करतात. इथे लाईन व्यवस्थित लाईनीला थांबून दर्शन घ्यायचं हे आहे देवीचं मंदिर. बिलकुल घाई गडबड करत नव्हते किंवा आतमध्ये गेल्यानंतर पटकन असं निघा असं नव्हतं, व्यवस्थित ओटी भरू देत होते. मग त्यानंतर तुम्ही दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला देवीचं गजरा, फळ हे सगळं तुमच्या ओटीत देत होते. आणि इकडं तुम्ही सगळा बाहेरचा परिसर पाहता, सगळीकडे सगळ्याजणी इतक्या छान नऊवाऱ्या काटापदराच्या साड्या घालून खूप छान अशा सगळ्या सजून आल्या होत्या. माझ्या आजूबाजूला ज्या कोणी सगळ्याजणी होत्या एकमेकींना विचारत होते, तू कधी आलीस, तू कधी आलीस, दर्शन झालं का, खूप छान सजवलं आहे. आणि माहेरवासनी सगळ्याजणी आल्या होत्या. इथं होमाची तयारी चालू आहे. जे जोडपे होमाला बसले होते त्यांची सगळी इकडे तयारी आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय हे पूर्ण सजावट केलेले मंदिराच्या म्हणजे मंदिराच्या मंडपातच. इथं खूप छान असं देवीचं मुखवटा पूर्ण देवी सजवली होती आणि इकडे सगळे पू हे चालू होतं. आणि हे सन्मान चिन्ह आहे आणि ही आहे देवीचं मंदिर आणि छोटीशी हे इथे देवीची मूर्ती आहे आणि एवढं आतल्या पूर्ण देवीच्या गाभाऱ्यात सजवलं होतं. तर इथं होम चालू झालं, दर्शन घेऊन मी बाहेर आले तर थोडंसं मी इथलंसुद्धा शूट घेतलं.
सहर्ष स्वागत. आईचा भंडारा चालू आहे. आलेल्या सर्व भाविकांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यायचा आहे. पुढील स्टॉप कुणबी आळी. कुणबी आळी जे स्वयंसेवक आहेत, तुम्ही आपण लाईन घ्यायचं आहे.
आई माऊलीचा हे आहे. बाहेरला काय मान पाहिजे, काय मान पाहिजे?
सोन्याचा हार मागता.
वा सोनियाचे नादान माझ्या मला
देवीचं दर्शन खूप छान झालं. बरेच जण भेटले, तिथं ओटी भरली देवीची आणि इथं सगळं प्रसाद आहे म्हणजे भंडारा. खूप छान पद्धतीने ते सगळे मॅनेज करत होते. पाच सहा काउंटर होते आणि आम्हाला मिळेल की नाही प्रसाद असं वाटत होतं. ते बोलले की थोड्या वेळ थांबा आणि आम्ही थांबलो. निघणार आहे तर त्यांनी पटकन आम्हाला सांगितलं की ह्या तुम्ही काउंटरला जा आणि तुम्ही ताट घ्या आणि जेवा, व्यवस्थित प्रसाद घ्या. पोटभर जेवलो आणि आम्ही निघालो. इथं बाहेर सगळं सरबत, पाणी अशी सगळी सोय केली होती. को कितीही लोकं आले तरी कुठलीही गैरसोय होणार नव्हती, ह्याचं पूर्ण तिथल्या ग्रामस्थांनी लक्ष दिलं होतं आणि खूप व्यवस्थित सगळ्यांची व्यवस्था करत होती. खूप छान वाटलं आणि मेन म्हणजे माझं दर्शन झालं, पालखीचं झालं, देवीचंही झालं. इतकं छान घरं सजवले की विचारू नका. असे आत्ता आम्ही घरी निघालो. खूप उशीर झाला आणि खूप छान वातावरण होतं. हे जी जिथे तिथं पाहिजे तिथं पालखी सोहळ्याचे सगळीकडे बोर्ड लावले होते, त्याच्यावर डिटेल माहिती दिली होती. ह्या ह्याच्यावरती सोहळ्यावरती खूप जणांनी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवले सविस्तर, त्याचा इतिहास, पालखीचा सोहळा पूर्ण माहिती दिलेली. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी फक्त माझा एक अनुभव शेअर केला तुमच्यासोबत. कुठंतरी आपली एक मनात इच्छा असते आणि आपण देवीच्या दर्शनासाठी जाताना किती त्या गोष्टी असे जुळून येतात की तुमच्या मनात असलं तर देवसुद्धा तुम्हाला साथ देतो. हा असा प्रकार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.